नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला एक वेगळी रेसिपी बनवायची आहे. तुम्ही घागरे तर खातच असाल. घागरे म्हणजे त्याला काय म्हटलं जातं, घाऱ्या म्हटलं जातं. आमच्या कोल्हापुरी भाषेमध्ये घाऱ्या म्हटलं जातं. तर ते घाऱ्यांचा जो भोपळा असतो त्या झाडाची जी पानं असतात म्हणजे भोपळ्याची पानं. तर ही बघा भोपळ्याची पानं जी आहेत, तर मी असं सहज कोल्हापूरला गेले होते 1-2 दिवसासाठी आणि मग माझ्या भावाने ही पानं भोपळ्याची आहेत ना ती स्वतःसाठी घरी आणली होती. आणि मग मी बघितल्यानंतर मग मला राहावे ना, मी म्हटलं काय नाही, ही भाजी आहे ना ही मीच घेऊन जाणार. आणि मग मी घेऊन इकडे मग आलेली आहे ही भाजी. तर माझ्या आईने ही भाजी मला साफ करून दिली. तर तिने मला दाखवलं हे कसं साफ करायचं असतं. तर बघा जे आळूच्या पानाचे कसे देठाचं आपण काढतो तर त्याच पद्धतीने हे काढतात. तर हे सुद्धा बघा कसं काढतात हे सुद्धा बघून घ्या, कारण याने काय होतं भाजी चांगली होत नाही, हे काढावंच लागतं. आणि मग आपल्याला भाजी जी आहे ती स्वच्छ धुवून मग ही भाजी तुम्ही विळीवर सुरीने जे काय असेल ते तुम्ही कापू शकता. तर इकडे माझी आई ही सगळी जी भाजी आहे भोपळ्याच्या पानाची जी भाजी आहे ती पूर्ण मला सगळे टोटली साफ करून देते आणि मी सुद्धा तिच्याकडून शिकत आहे. आता जोपर्यंत आपल्यापेक्षा मोठी म्हणजे आता माझी आई वयस्कर आहे, तर जोपर्यंत आपल्याला कोणी शिकवत नाही तोपर्यंत आपल्याला पण माहिती नसतं ना. तर ही भाजी मी पहिला खूप खाल्लेली आहे, पण साफ करायची माहितीच नव्हतं मला. तर ते माझ्या आईने मला दाखवलं आणि मग आता इथून पुढे मी ही भाजी बनवू शकते. तर ही भाजी मी घेऊन आले मुंबईला आणि ही भाजी बघा धुवून एका ताटामध्ये मी घेतलेली आहे आणि आता एकत्र करून मग सुरीने ही भाजी काय करते बारीक अशी कापून घेते. भाजी पहिली धुतलेली आहे, धुवून नितळल्यानंतरच मगच मी ही कापलेली आहे. काय होतं भाजी कापल्यानंतर जेव्हा धुतो ना तेव्हा त्या भाजीतला सगळा अर्क निघून जातो, मग चोथा काहीच उपयोग नाही ना. तर पालेभाज्या कोथिंबीर ही पहिली धुवायची आणि मग तिला कापायची चिरायची जे काय असेल ती. तर अशा पद्धतीने ही सगळी भाजी जी आहे ती बघा बारीक मी सुरीने कट करत आहे. आता ह्या भाजीला जास्त काही झंझट नाही आहे. तुरीची डाळ किंवा तुम्ही मुगाची डाळ भिजत घाला, मुगाच्या डाळीपेक्षा तुरीची डाळ जरा जास्त चांगली लागते. शेंगदाण्याचा जाडसर कूट, कांदा, मिरची आणि लसूण. तर इकडे मी कढईमध्ये तेल तापत ठेवले आणि पहिला तेल तापल्यानंतर याच्यामध्ये लसूण घातलेला आहे, मी लसणाची फोडणी दिलेली आहे आणि मग याच्यामध्ये मी एक मोठा कांदा जो आहे तो कापलेला आहे आणि मग तो कांदा लसूण झाल्यानंतर मी कांदा घातलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालायची आहे, कारण याला लाल मिरची पावडर घालून काही उपयोग नाही, तर हिरव्या मिरचीवरती आणि लसणावरती ही भाजी केली जाते. तर मिरच्यासुद्धा धुवूनच मी कंटेनरमध्ये ठेवते, तर त्यातल्या 2 मिरच्या मी कात्रीने कापत आहे. ही माझी किचनची कात्री आहे. किचनमध्ये जेव्हा कोथिंबीर वगैरे जेव्हा कातरायचं असतं तर मी ह्याच कात्रीने कातरते, बाकी दुसरा ह्या कात्रीचा अजिबात उपयोग होत नाही. तर किचनच्या कात्रीने आता कांदा आणि मिरची आणि लसूण आपला बघा छानसा गोल्डन कलर झालेला आहे.
तर आता आपल्याला याच्यामध्ये भाजी टाकायला काहीच हरकत नाही. तर चला आता आपण जी बारीक कापलेली जी भाजी आहे भोपळीच्या पानांची भाजी, तर आता ही भाजी आपण काय करूया, घालूया कढईमध्ये. ही भाजी ना खरंच खूप टेस्टी, खूप अप्रतिम लागते. ह्या पानांमध्ये ना तुम्ही शेपूची भाजीसुद्धा मिक्स करा. शेपूची भाजी थोडी जास्त आणि त्याच्यामध्ये भोपळीची भाजी जरा अर्धी असेल ना तर ती शेपूची भाजी होते काय नादच खुळा होते एकदम. आणि इकडे तर भोपळीचीच पानं आहेत फक्त, पण ही पण भाजी अप्रतिम होते. आणि मी इकडे तुरीची डाळ भिजत घातली होती. काय होतं आपल्याला ह्या पालेभाज्या असतात ना ह्या वाफेवरती शिजवायच्या असतात, पाण्याचा अजिबात वापर करायचा नसतो. त्यामुळं ह्या डाळी असतात ना आपल्याला भिजत ठेवाव्या लागतात. भिजल्यानंतर डाळसुद्धा आपली वाफेवरती पटकन शिजते. तर तुरीची डाळ मी चांगली भिजत ठेवली होती. आणि आता शेंगदाण्याचा जाडसर कूट हा ऑप्शनल आहे, आम्हाला आवडतो आम्ही घालतो, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातला तरी चालेल, काही हरकत नाही. आता याच्यावरती काय करायचं, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मग अगदी सोपी आहे ना रेसिपी, सोपी पण आहे आणि कमी साहित्य आहे. आता आपल्याला ही भाजी काय करायची, चांगली परतायची आणि गॅस आपल्याला एकदम बारीक करायचा आणि याच्यावरती प्लेट झाकायचं. तर मी याच्यावरती ते भाजीचं ताट आहे तेच थोडं धुवून मी याच्यावरती आता झाकणार आहे. डाळ पण याच्यामध्ये आता वाफेवरती शिजते आणि शेंगदाण्याचा जाडसर कूट जो घातलेला आहे आपण तो सुद्धा वाफेवरती शिजतो. झाकलेली आहे भाजी आपण. तर बघा वाफ छान मस्त झणझणीत वाफ निघालेली आहे आणि भाजी आपली बघा तयार झाली. तर मस्त तुम्ही भाकरीबरोबर ही भाजी अप्रतिम लागते, चपातीबरोबर पण खाऊ शकता. तर मी मस्त ज्वारीच्या भाकरीच बनवणार आणि मग ही भाजी खाणार. तर बघा भाजी किती सुंदर झाली आहे. आणि मुंबईमध्ये ही भाजी मला तर कधी दिसली नाही बाबा, तर मी कोल्हापूरला गेले म्हणून मला मिळाली, नशीब माझं. तर भाजी आता मी काय करते, कुठल्याही भाज्या झाल्या ना तर पटकन मी टोपामध्ये वगैरे काढून ती भांडी घासत असते. तर इकडे मग स्वच्छ टोपामध्ये आता ही भाजी काढलेली आहे आणि मग आता चला जेवायला वाढून घेऊया. तर इकडे मी आता ताटामध्ये भाजी आणि भाकरी घेऊन खाणार आहे. तर तुम्हाला ही भाजी नक्कीच आवडेल. नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. भाजी जर आवडली तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग काळजी घ्या, बाय बाय.